नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
संकल्प से सिद्धी या अभियाना अंतर्गत व पर्यावरण दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्हातर्फे शहरातील विविध भागात वृक्षारोपण. आज दिनांक 5 जून 2025 रोजी भारतीय जनता पार्टीच्या मंडळातर्फे लातूर शहरात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील भाजप सरकारला 11 वर्षे पूर्ण झाली. या निमित्ताने आयोजित संकल्प से सिद्धी या अभियाना अंतर्गत भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्हातर्फे आयोजित पर्यावरण दिनानिमित्त लातूर शहरातील विविध भागात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नूतन जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, रागिणी यादव, अॅडव्होकेट दिग्विजय काथवटे, अॅडव्होकेट प्रदीप मोरे, निर्मला कांबळे, मीना भोसले, सीमा करपे, जयश्री भुतेकर, किशोर जैन तसेच मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Citizen News Networkसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.